आपण वादविवाद करायला आलो.
नाही
वादविवादाचा विषय नाही.
दोन मिनिटं ऐका.
तुम्ही जर म्हणला बघा, तुम्ही म्हणला मागे जावा.
भाऊ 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 दोन नाही नाही ऐका भाऊ, भाऊ दोन ऐकून घ्या आता आमचं भाऊ, दोन मिनिटं.
ना ना भाऊ, बोला बोला,
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
ए भाऊ, शांत बस म्हणले की.
हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे.
आता चालू ह्याच्यावर बोलू
ऐका, बाकीच्या मुद्द्यावर
बोला चला,
पप्पा.
कुणी काय बोलू नका. आता सध्याचं जे त्याच्यावर बोला.
चालूचा आता आज काय ते सांगा.
भाऊ ऐका भाऊ, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं.
हो बाप्पा, ऐका, दोन दोन मिनिट, बाकीचं कुणी काय बोलू नका.
आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा- चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती आहे.
ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
जनावर माझी रोडवर आहे ती, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओ ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तर तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही.
हे भूमधर मागे पुढे.
बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, ती सगळे सोय केली.
जनावर.
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे आहे, महसूलकडे जावा.